शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या लाडक्या keushimitra Vishal या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी बंधूंनो, तुम्ही इथं माझ्या पाठीमागं मिरची या पिकाचा प्लॉट पाहू शकता. मिरची पिकामध्ये 2-3 प्रकारच्या महत्त्वाच्या समस्यांना तुम्हाला तिथं सामोरं जावं लागतं आणि त्याचं 100% निरासन कधीही तुमचं होत नाही. तर त्या समस्या कोणत्या आहेत मित्रांनो? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या मिरची पिकावरती कोकडा किंवा बोकडा या नावाचा रोग आलेला तुम्हाला पाहायला मिळतं. परंतु मी नेहमी सांगत असतो, हा काही रोग वगैरे नाही आहे शेतकरी मित्रांनो. ज्यावेळेस आपल्या मिरची या पिकावरती थ्रिप्स या किडीचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव झाल्यानंतर आपल्या मिरची पिकाची जी काही पानं असतात तर ते आकाशाच्या दिशेने तिथं झुकलेली पाहायला मिळतात. तर हा थ्रिप्सचा प्रादुर्भाव असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्या मिरची पिकावरती महत्त्वाच्या 2-3 रस शोषण करणाऱ्या किडीचा अटॅक होतो. त्याच्यामध्ये जे काही थ्रिप्स सांगितला तो हिरव्या कलरचा तुडतुडा, या महत्त्वाच्या 2 रस शोषण करणाऱ्या किडीच्या नियंत्रणासाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या जे काही केमिकल औषधं असतात तर ते फवारणी करावे तिथं लागत असतात. शेतकरी बंधूंनो, थ्रिप्स, त्याच्यासोबत तुडतुडा, त्याच्यासोबत पांढरी माशीसुद्धा आपल्याला भयंकर अटॅक झालेलं मिरची पिकावरती पाहायला मिळतं. तर या महत्त्वाच्या 3 रस शोषण करणाऱ्या किडीच्या नियंत्रणासाठी मी तुम्हाला एक जबरदस्त औषध फवारणीसाठी सांगणार आहे. तर ते औषध कोणतं आहे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत जर पाहिला तर निश्चित तुम्हाला व्हिडिओचा तिथं जास्तीत जास्त फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, जो काही थ्रिप्स असतो तर थ्रिप्सच्या नियंत्रण करण्यासाठी एक जबरदस्त नवीन आलेलं कॅपिटल प्लस या नावाचं औषध आपल्या मार्केटमध्ये बाजारामध्ये उपलब्ध झालेलं आहे. मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही मिरची पिकावरती कॅपिटल प्लस या औषधाची फवारणी करताल तर त्याचं प्रमाण आपल्याला 25 ते 30 मिली 15 लिटरच्या पंपसाठी तिथं फवारणीमध्ये घेणं गरजेचं आहे. यानं तुमच्या पिकावरील थ्रिप्स, त्याच्यासोबत तुडतुडा या महत्त्वाच्या 2 रस शोषण करणाऱ्या किडीवरती 100% नियंत्रण होईल. आता उरतो प्रश्न हिरव्या कलरचा तुडतुडा आणि त्याच्यासोबत जी काही पांढरी माशी राहते तर त्या पांढऱ्या माशीच्या नियंत्रण करण्यासाठी सुद्धा मी तुम्हाला एक जबरदस्त औषध सांगणार आहे. तर ते म्हणजे वक्सना क्रॉप सायन्स कंपनीचं आपल्याला आविष्कार या नावाचं एक औषधसुद्धा उपलब्ध झालेलं आहे. तर तुम्ही थ्रिप्सच्या नियंत्रण करण्यासाठी कॅपिटल प्लस वापरू शकता. त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या पिकावरती पांढरी माशी आणि हिरवा तुडतुडा असेल तर त्याच्या नियंत्रण करण्यासाठी आपल्याला प्रतिपंपासाठी 12 ते 15 ग्रॅम आविष्कार या कीटकनाशकाची फवारणीमध्ये वापर करायचा आहे. शेतकरी बंधूंनो, थ्रिप्सचा अटॅक असेल तर कॅपिटल, पांढरी माशी तुडतुड्याचा अटॅक असेल तर आविष्कार, अशा प्रकारचे कोणत्याही प्रोडक्टच्या अधिक माहितीसाठी जो स्क्रीनवरती नंबर दिसतोय त्याच्यावरती तुम्ही कॉल करू शकता, अधिक माहिती घेऊ शकता. जर तुमच्याकडं हे प्रोडक्ट उपलब्ध नसेल तर तुम्ही ऑनलाईन ऑर्डरसुद्धा या औषधांची देऊ शकता. निश्चितच एकदा फवारणी करून पहा, रिझल्ट आल्यानंतर खाली कमेंट करून सांगा की बाबा तुम्हाला या औषधाचे कशा प्रकारे रिझल्ट आले. आणि हो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त इतर शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.